महाराष्ट्राच्या वेगवान प्रगती आलेखातील लक्षवेधी मतदारसंघ म्हणजे आपला hingna विधानसभा मतदारसंघ. मागील दशकभरात hingna मतदारसंघानं केलेली प्रगती ही सर्वांगीण विकासाची पावती आहे आणि या कायापालटाचे शिल्पकार आहेत माननीय आमदार समीरजी मेघे साहेब. 2014 पासून आमदार समीरजी मेघे यांच्या नेतृत्वात सुरू असलेला विकासाचा अश्वमेघ आज खऱ्या अर्थानं सर्वांगीण प्रगतीच्या निर्धाराची यशोगाथा बनली आहे. आज hingna विधानसभा आपलं वेगळेपण निर्माण करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आज ग्रामीण, शहरी आणि नागरी विकासाच्या संकल्पना राबवताना केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या भक्कम पाठबळामुळं आज hingna मतदारसंघात 3000 कोटींहून जास्त कामांना मूर्तरूप मिळाल्यामुळं वेगळंपण उठावदार बनलं आहे. समृद्धी महामार्गाची सुरुवात होणाऱ्या या मतदारसंघात 5 राष्ट्रीय महामार्गांची असणारी प्रगतिशीलता मतदारसंघातील 182 गावात आज समीरजींमुळं विकास कामांच्या रूपात प्रवाहित होते आहे. 16 मोठ्या शहरांच्या नियोजनबद्ध विकासाचं सारथ्य करताना MIDC, Butibori आणि hingnaसोबतच मिहानलगत क्षेत्राच्या विकासाची स्वीकारलेली धुरा आज संपूर्ण मतदारसंघाला सक्षम बनवत आहे. मागील दशकभरात हिंगण्यानं स्वतःचं बदललेलं रूप पाहत असताना प्रभावी प्रशासकीय यंत्रणा आणि उत्स्फूर्त जनसहभाग ही दोन्ही शक्तिस्थळे आज हिंगणावासियांसाठी अभिमानास्पद बनली आहे. मतदारसंघातील पाणंद रस्त्यांची विस्तृतता ही जशी बळीराजाला समृद्ध करणारी आहे, तशीच मतदारसंघातील महामार्गांची संपन्नता औद्योगिकरणाला संपन्न करते आहे. हिंगण्याच्या विकास कामांचा चौफेर वेग पाहता केंद्र सरकारच्या रुबर्न योजनेसाठी राज्यातून एकमेव hingna तालुक्याची निवड होऊन 30 गावांच्या सामूहिक विकासासाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. hingna मतदारसंघात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून तब्बल 1624 कोटींच्या निधीतून केंद्रीय मार्ग निधी योजनेतून दर्जेदार रस्त्यांच्या बांधकामाचं hingna मॉडेल आज राज्यात चर्चिलं जात आहे. त्याचवेळी पंतप्रधान ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून गावखेड्यांचं मुख्य रस्त्यांशी जोडलं गेलेलं दळणवळण यामुळं मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलतो आहे. जिल्हा वार्षिक योजनेच्या लेखाशीर्षच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आज 6 कोटींपेक्षा जास्त निधीतून रस्ते सुधारण्यासाठी खर्चिले जात आहे. शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचे विषय असलेल्या 69 किलोमीटर लांबीचे पाणंद रस्ते पूर्णत्वास नेत आगामी एक वर्षात 55 किलोमीटर लांबीचे पाणंद रस्ते लवकरच पूर्णत्वास जाणार आहेत. मतदारसंघाच्या ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी आज 15 कोटींपेक्षा जास्त निधी खर्चित होऊन रस्त्यांचं जाळं निर्माण होत आहे.
बळीराजा संपन्न तर देश संपन्न या धोरणानं आज महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची संपूर्ण हिंगणा मतदारसंघात अंमलबजावणी आज वेगानं पूर्णत्वास जाते आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून मतदारसंघातील 147 गावांमध्ये स्वच्छ पाण्याचा पुरवठा होणार आहे. सिंचनासाठी वीज उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं मोहगाव झिल्पी, कवडस, कान्होली बोरा, वाघधरा, गोधनी या ठिकाणी मुख्यमंत्री सौर ऊर्जा सबस्टेशन उभारली जाणार आहेत. आज मतदारसंघात जलकल्याणकारी कामांमुळे मतदारसंघातील प्रगती रेषा आपलं वेगळेपण सिद्ध करते आहे. त्यातून प्रामुख्यानं मतदारसंघातील रस्ते व पूल, बुटीबोरी इथं 200 खाटांचं ESIC रुग्णालय, राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत बुटीबोरी आणि वाडी येथील पाणी पुरवठा योजना, सांसद आदर्श ग्राम वाघधरा येथील विकास कामं, नागरी आणि ग्रामीण शहरी विकासाचा समतोल साधताना आज hingna, वानाडोंगरी, बुटीबोरी, डिगडोह, नीलडोह आणि गोधनी यासारख्या नगर परिषद आणि नगरपंचायता नागरी जीवनांमध्ये समृद्धी आणत आहेत. या नागरी सुविधांना बळकटी देण्यासाठी आमदार समीर मेघे यांनी शासन दरबारहून आणलेला तब्बल 400 कोटींचा निधी विकास कामांना मूर्त रूप देतोय. पाणी पुरवठा क्षेत्रात वानाडोंगरीसाठी 141 कोटी, बुटीबोरीसाठी 105 कोटी, सोबतच गोधनीच्या पाणी पुरवठ्यासाठी अविरत विकास कामं सुरू आहेत. विकास कामांची मागच्या दशकभरातली यादी आजही अखंड पुढे सरकते. मात्र त्यात मागील 23 वर्ष प्रलंबित असलेला लखमापूर पाटबंधारे प्रकल्प आज समीर मेघे यांच्या प्रयत्नामुळं पूर्णत्वास जातोय. हिवाळी अधिवेशनात लखमापूरचा प्रश्न उपस्थित करून तो मार्गी नेताना संपूर्ण हिंगण्याच्या भविष्यकालीन नियोजनाचा पाठपुरावा सुरू आहे. मागील 10 वर्षात hingna मतदारसंघातील प्रत्येक गावात मूलभूत प्रश्नांची भक्कम विकास कामं उभारली जात असताना आता हिंगण्याच्या पुढील 50 वर्षांचं विकास केंद्री धोरण आखलं जात आहे. आज hingna विधानसभा मतदारसंघात जनकल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते आहे. बळीराजासाठी 7.5 हॉर्स पॉवर पंपांसाठी मोफत वीज योजना असो वा माय भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दरमहा 1500 रुपये असो, मतदारसंघात प्रत्येक योजना आज सक्षमपणे राबवली जाते आहे. मतदारसंघातील प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणाऱ्या आमदार समीर मेघे यांनी कोविड काळात हिंगण्यासाठी अक्षरशः ढाल उभी केली होती. मेघे हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो नागरिकांचे प्राण वाचवताना प्रत्येक वाडी वस्तीत कोविड प्रतिबंधात्मक योजना राबवण्यात आल्या.
मतदारसंघातील कोविड काळात आमदार साहेबांनी प्रत्येक कुटुंबाला दिलेला आधार आजही अनेकांना प्रेरक वाटतो. माझा हिंगणा मतदारसंघ देशात अग्रक्रमावर राहिला पाहिजे हे स्वप्न उराशी बाळगताना इथला प्रत्येक नागरिक देशाच्या प्रगतीचा अविभाज्य घटक असला पाहिजे हा विचार घेऊन आज समीरजी हिंगण्याला एका नव्या उंचीवर नेत आहेत. विकासाचा वारसा आणि नव्या पथाचा नेतृत्व विचार आमदार समीर मेघेंच्या नेतृत्वात अवघ्या हिंगण्याला कवेत घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतील ग्रामराज्याच्या महतीला प्रगतीपथावर नेतोय. चला तर मग आपणही सारे आमदार समीर मेघेंच्या या समृद्ध विचारांना बळकटी देऊया आणि आमदार समीरजी मेघे यांच्या विकास पर्वाला आणखी विस्तारूया.